नाशिक विजय ममता समोर असलेल्या खाबिया हाईट्स येथे घोडेराव यांच्या निवासस्थानी बहुजन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रशांत घोडेराव यांचे पिताश्री ज्येष्ठ समाजसेवक अशोक घोडेराव यांचा ऐंशी वा वाढदिवस मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात साजरा करण्यात आला. सुरुवातीला घोडेराव दादांच्या कुटुंबियांच्या वतीनं औक्षण करण्यात येऊन केक कापण्यात आला. यावेळी घोडेराव कुटुंब आणि विविध मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. याप्रसंगी the real पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष विजयराज पगारे, प्रदेश नेते अविनाश गायकवाड, सागर गवतिले, डॉक्टर जे व्ही नाजरे, भाऊसाहेब गायकवाड, दारासिंग राठोड, नामदेव लोखंडे, अनिल भावसार, जगन्नाथ तेजाळे आदींसह मुली, जावई, मुलगा, सून, नातवंडे, सगळे सोयरे, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.